जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, संघटनेचे महत्त्व व संघटना कशी असायला पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, आपण संघम शरणम गच्छामी म्हणतो, अर्थात मी संघाला शरण जातो. एक संघत्वाची भावना मनात रुजावी, लोक संघटित असावे हा यामागचा उद्देश आहे. आज धर्मधर्मात, जाती जातीत दुरावा निर्माण झाला आहे. देशवासियांमध्ये एकोपा नसेल तर देशात अस्थिरता येईल, देश एकसंघ राहणार नाही, देशात बंधुभावाची भावना निर्माण होणार नाही. जेव्हा आम्ही संघटित होऊ तेव्हा सर्वांना समान लेख, सर्वांना समान दर्जा दिल्यास बंधुत्वाची भावना निर्माण होईल. बंधुत्वाची भावना निर्माण झाल्यास उच्चनीचता मानली जाणार नाही, म्हणजे समता प्रस्थापित होईल. समता प्रस्थापित झाल्यास गरिबी, श्रीमंती, जाती जातीतील दरी कमी होतील. असे झाल्यास दुःखाची गडद छाया कमी होईल. बुद्ध केवळ देशबंधुत्वाची कल्पना करीत नाहीत तर विश्वबंधुत्वाची कल्पना करतात. संपूर्ण विश्वातील लोकांनी जर एक संघत्वाची, बंधुत्वाची संकल्पना स्वीकारली तर विश्वशांतीची संकल्पना साकारण्यास काहीच वेळ लागणार नाही आणि तेव्हा आम्हाला जागतिक शांततेसाठी वेगळे प्रयत्न करण्याची गरज असणार नाही. बुद्धपूर्व व बुद्ध काळात संघ अस्तित्वात होता. संघटनेची ताकद, सामर्थ्य बुद्धाला ज्ञात होती, कारण संघाने सिद्धार्थला, एका राजकुमारला परिव्राजक होऊन देशत्याग करण्याची शिक्षा दिली होती. त्यामुळे संघटनेचे महत्त्व बुद्धाला माहीत होते. संघाने दिलेल्या शिक्षेपासून बुद्धाच्या आणखी एक बाब लक्षात आली, ती अशी की केवळ संघटना असून चालत नाही, तर संघटनेचे प्रत्येक सभासद हा सम्यक ज्ञानी असावा, अन्यथा तो संघाला हानिकारक ठरू शकतो. कोणतेही महान कार्य एकट्या व्यक्तीने होत नाही, त्याकरिता संघटनेची गरज असते. म्हणून धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी अर्थात लोकांना दुःखातून मुक्त करण्यासाठी बुद्धाने भिक्खू संघाची स्थापना केली होती. पूर्ण शिक्षणानंतरच बुद्ध त्या भिक्खूंवर धम्म प्रसार प्रसाराची जबाबदारी टाकत असत.